नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
शोभाताई, आपल्याला माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे की आपल्याला कुठलं राष्ट्रवादीकडनं शरद पवारजी साहेब यांच्या वतीने आपल्याला कुठलं पद मिळालं आहे अशी मला माहिती मिळाली, तर ते कुठलं पद मिळालं आहे आणि कशा पद्धतीने मिळालं त्याची माहिती आपण सांगा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट OBC Thane जिल्हा अध्यक्ष पद मला मिळालेलं आहे. आणि
बोला बोला, तुम्हाला काय उद्देश, काय करणार?
माझे गुरु रमेशजी मुकादम यांच्या मार्गदर्शनाने आणि वंडारशेठ पाटील, कल्याण डोंबिवली अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर साहेब, आमदार माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सहकार्याने हे पद मला मिळालेलं आहे. आणि पद घेण्याचं कारण असं की सतत आज 52% OBC या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये आहे, तरी त्यांच्यावर होणारा अन्याय आहे, त्याच्यातून आम्हाला खाली 27%च आरक्षण मिळतंय. त्या अन्यायाविरुद्ध मला जे काही काम करता येईल, जे OBCला न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या दिलेल्या मला हे जे शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना जसं काम माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवून मला जे हे पद दिले आहे ते त्या पदाचा मी OBCसाठी व इतर आमचे जे घटक आहेत, साळी, माळी, कोळी, सर्व समाज, इतर घटक यांना संघटित करून मी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
नमस्ते. आज आमच्या गावाला एक मोठं पद शरदचंद्र रामचंद्र पवार साहेब यांच्या पक्षातर्फे, म्हणजे राष्ट्रवादीच्या पक्षातर्फे त्यांना ठाणे जिल्हा OBC संघटित करण्याचं एक पद मोठं मिळालेलं आहे अध्यक्ष म्हणून. त्याबद्दल आमच्या गावाला अभिमान आहे की आमच्या गावाला जे असं पद मिळाल्यामुळं भावी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये OBC समाजाच्या न्यायासाठी आमचा एक माणूस पुढे जातो याचा सार्थ आम्हाला अभिमान आहे. आणि आमचे स्थानिक OBC त्यांना सहकार्य करते आणि शरदचंद्र पवार साहेबांना याबद्दल आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी OBC घटक ठाणे जिल्ह्यामध्ये पुढे आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि भूमिपुत्रातनं त्यांची निवड झाली, त्याबद्दल आम्हाला रास्त अभिमान आहे.